मजूर दिन, ज्याला मे दिवस किंवा आंतरराष्ट्रीय कामगार दिन म्हणून ओळखलं जातं, दरवर्षी एक मे रोजी संपूर्ण जगभरात साजरा केला जातो. हा दिवस कामगारांच्या मेहनतीस, संघर्षास आणि त्यांच्या योगदानास सन्मान देण्यासाठी समर्पित आहे. मे दिवसाचा इतिहास एकोणीसाव्या शतकाच्या उत्तरार्धात सुरू होतो, जेव्हा अमेरिकेमधील कामगारांनी आठ तासाच्या कामाच्या वेळेसाठी आंदोलन सुरू केलं. अठराशे शहाऐंशीमध्ये शिकागो येथे हे मार्केट चौकात शांततेत चाललेल्या निदर्शनादरम्यान काही कामगारांचा मृत्यू झाला. या घटनेच्या स्मृतीप्रित्यर्थ एक मे हा आंतरराष्ट्रीय कामगार दिन म्हणून ओळखला जातो. भारतामध्ये हा दिवस प्रथम एकोणीसशे तेवीस साली चेन्नई येथे लेबर किसान पक्षाने साजरा केला. तेव्हापासून हा दिवस भारतीय कामगारांच्या हक्कासाठी आणि त्यांच्या सन्मानासाठी पाळला जातो. या दिवशी रॅली, भाषण, मिरवणुका आणि विविध कार्यक्रम आयोजित केले जातात, ज्याद्वारे कामगार संघटनाकडून त्यांच्या हक्काची मागणी केली जाते. हा दिवस आपल्याला शिकवतो की प्रत्येक काम महत्त्वाचं आहे आणि प्रत्येक मजूर समाजाच्या उभारणीत मोलाचा वाटा उचलतो. एक मे दिवस म्हणजे केवळ सुट्टीचा दिवस नाही, तर तो मेहनतीच्या प्रतिष्ठेचा आणि सन्मानाचा दिवस आहे. हा दिवस आपल्याला सर्व प्रकारच्या कामाचा आदर करायला शिकवतो आणि समानता, न्याय आणि एकतेचा संदेश देतो. कोणतेही काम लहान नसते आणि प्रत्येक कामगार अनमोल असतो. चला, आपल्या समाजाचे खरे बांधकाम करणाऱ्या सर्व श्रमिकांना सलाम करूया. धन्यवाद.